काही घाई नाही बाबा. चला राव, हे काय करते ते? ते छोटा हत्तीवाले काका म्हणले नाही का, बोलला बोलला छोटा हत्ती काकावाले नाही का, छोट्या छोट्या गाडीवाले, आणि शेवटला डंपर काका म्हणले जाऊन तू पुढं पुढे चौक घातली होय. नमस्कार नमस्कार नमस्कार. पहिले रोड क्रॉस करूया पहिले तर. बाबा गाडी नाही सकाळ सकाळी ना. आता मित्रांनो 7 वाजू राहिलेत, गाड्या तर नाही आहे, तरी पण सांभाळूनच आपल्याला क्रॉस करावं लागेल नाही का, असा विषय. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि स्वागत नाही करणार मी, कारण की मित्रांनो माझं स्वागत तुम्ही करा, कारण की मी मित्रांनो पार एका महिन्यानंतर एक व्हिडिओ टाकतोय मी. गेमिंग चॅनल पण सांभाळावं लागतं मित्रांनो आपल्याला. आपल्याकडे नाही काही चांगलं डिवाईस ना काय चांगलं चांगलं, एकाच फोनमध्ये सगळंच करावं लागते. आता काय नाही विषय मित्रांनो, आता आपण राईडला तर निघलो आपण. आता कुठे चाललो आपल्याला मित्रांनो, डेस्टिनेशन काही ठरलेलं नाही आपलं. आता जिथं ठरलं मित्रांनो तिथं सांगू आपण. असं जिथं रोड भेटेन तिथं निघतच जाऊ नाही का, जिथपर्यंत जाऊ शकतो तिथपर्यंत जाऊया. आणि पेट्रोल पण आपलं एकच कांडी बाकी, आणि काही विषय नाही, पेट्रोल आपण आत्ताच टाकलेलं आहे तरी पण एकच कांडी दाखवू राहिले. एक्सेसचं पण काही काही कळत नाही हो मला, तर काही विषय नाही, इथं बघू शकता. काय नाही, इथं जाऊन द्या.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
अरे बाबा, याला काय गाडी चालवता येत नाही का, आता शिकतो वाटतं. नाही पेट्रोल संपलं वाटतं त्यांचं, भुरभुर आवाज येत होतं, काय माहिती अजून नीट काय सांगता येत नाही काय झालं त्यांचं. वेडी गाडी शिकत असेल पुलावर नाही का. मित्रांनो बघू शकता पूल, पूल बोलेगावचा पूल. तू माझी साजनी ग, मी तुझा साजना. हा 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 हा. मित्रांनो हेच नागपूर होते इथं संविधान चौक झालं वाटतं. आता आलंय मित्रांनो सह्याद्री चौक. सह्याद्री चौकात आहे आपण सध्या आलोच आहे. बघू शकता समोर सह्याद्री चौक. आणि दर शनिवारी इथं बाजार भरतो लय मोठा, लय म्हणजे लय मोठा. पूर्ण पूर्ण एरियाला ना अशी गर्दी असते ना, फार लोक अशी अशी निम्मा असतात तेच लोकच चलत आहेत. आणि हे बघू शकता सह्याद्री चौक. आणि इकडे सगळं पोलीसच असते. जावा जावा काका जावा, घाई नाही आम्हाला काही, जाऊन द्या आम्हाला काका, तुम्ही नंतर जावा चला. आणि माझी साजनी ग तू माझी साजनी, काका रस्ता देत होते आपल्याला, काही नाही काका आपल्याला काही घाई नाही बाबा.
चला राव, हे काय करते ते? रिव्हेंज घ्यायच्या नादात हे, रिव्हेंज ना घ्यायच्या नादात. काय झालं, आडव्यात उसवलं तर गडीने. हा का गडी म्हणते जाऊन द्या पुढं. बेकार विषय आहेत राव हे. ते ढंपरवाले काका म्हणतात जाऊन दे पुढं, हे थांबू राहिलं नाही का छोटा हत्तीवाला. ते ढंपरवाले काका म्हणतात जाऊन द्या पुढं. बापरे, गडी लय बोलत होता भाऊ, गाडीतून दिसत होता नाही का, ड्रायव्हरवाला लय बोलत होता त्याला. म्हणजे त्याने आडव्यात घुसली वाटतं नाही का मधीतून. कारण की शेवटला लय म्हणलं भारी म्हणले हो. तिकडे छोटा हत्तीवाले काका म्हणले होय, नाही का, बोलला बोलला छोटा हत्ती काकावाले नाही का, छोट्या छोट्या गाडीवाले. आणि शेवटला ढंपर काका म्हणले जाऊन तो पुढं, पुढे चव घातली होय. खतरनाक होती, काय विषय नाही, जाऊन द्या. मस्त पुढं जाऊया, ह्या साईडला जाऊया, पुढं तर नको जायला. पुढं जाऊन काहीच फायदा नाही आपला. मित्रांनो पोलिसांची सुट्टी झाली काय सगळे? इकडे इकडे एक पोलीस आहे, ते डंपरला थांबवलंय वाटतं, काय माहिती. इकडं पोलीस आहे. अरे काय काय चाललंय काय माहिती इथं, म्हणजे यांना कुठं जायचंय काय माहिती. बॅग बिग घेऊन थांबलाय पोलीसवाले जे राव, कुठं जायचंय यांना, काय नाकाबंदी लावली का काय?
Hit 'em with the break, hit 'em with the break, hit 'em real quick with a brick to the face. Hit 'em with a break, hit 'em with a break, hit 'em real quick with a brick to the face. Hit 'em with the break, hit 'em with a break, hit 'em real quick with a brick to the face. Hit 'em with a break, hit 'em with a break, hit 'em real quick with a brick to the face. Hit 'em real quick with a brick to the face.
Luna घेऊन चाललेत बाबा खतरनाक मध्ये. आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. अयो पावसाळा चालू आहे, पाणीच नाही. आता काय आपल्या इथं फार उन्हाळ्यात पाऊस असतो, उन्हाळ्यात पाणी साचत असतं आणि पावसाळ्यात सुक्क असतं आणि हिवाळ्यात ऊन असतं, असा विषय.
बात तो सही है.
वेगळंच आहे नाही का, वेगळंच आहे आपल्या इकडे सगळं, सगळंच वेगळं आहे. आणि काय संग काय बरोबर आहे ते आपल्याला माहीत नाही, सगळंच बेकार चालू आहे आपल्याकडे. वातावरण बितावरण सगळं उलटच चाललंय सगळं. मित्र हो, इथून पुढे एक नंबर रस्ता आहे. इथून पुढेचा रस्ता मला खरंच लय भारी वाटतं, लय असं आहे जिगजॅग असं आहे नाही का, लय पण नाही, असं जाऊन असं आहे, असं जाऊन असं आहे, असं जाऊन डायरेक्ट असं आहे. लय भारी रस्ता आहे, लय म्हणजे लय. ओ ओ भाई, ओ भाई, 60च्या स्पीडने आपण मित्र हो, 60च्या स्पीडने.
ओ भाई साहब, पाऊस चालू आहे का? नाही नाही, पाऊस नाही चालू. हेल्मेट मुळे काही दिसत नाही. जरा हेल्मेट उघडून पाहूया का? ओ भाय, वातावरण बघू शकता भाय, काय भारी वातावरण आहे भाय, एक नंबर वातावरण आहे मित्र हो. वातावरण तर भारी आहे आणि लयच भारी, लय म्हणजे लयच. तू माझी साधनी ग. आणि बघू शकता झाड कसे आहेत, बापरे काय भयान झाड आहेत. आणि पुढून गाडीवर राहिली. अरे बाप, जबरदस्त भाई, जबरदस्त. जाऊया आपण मित्रांनो. इथं राव किती पाणी असायचं राव पहिले, बघू शकता याच्यात पाणीच नाही, पाणीच नाही. काय करणार काय आपण, पाणीच नाही ना. हा ना राव, पाणीच नाही. आपण जाऊया राव पुढं, कारण की इथून ओव्हरटेक करू राहिले लोक आणि आपण मधीच नाही का. आता आपल्याकडे आपल्याला सरळ जायचंय, नाकी टप्पन रोड जायचंय नाही का. टप्पन रोडला नाही जायचं आपल्याला, सरळ जायचंय टप्पन रोडला मित्रांनो. टप्पन रोडला, टप्पन रोडला काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच. राव सकाळ सकाळ जर राईडला हे माझ्या इथे आणि कुत्र बघा बघा <laughs> असे कुत्र मागं लागले भाई, जागेवर थांबायचं ते काहीच करत नाही, काहीच नाही, रिटर्न माग. बाय साहेब, बाय साहेब, बाय साहेब, काय आणि राव ती गाडी लाल कलरची म्हणजे मित्रांनो मर्सडीज होती. काय बाहेर नव्हती राव, मी फक्त एक झलक बघितली, अरे बाप रे बाप म्हणतो. आता आपण कुठं आहे सांगा बरं, लवकर लवकर सांगा मला, लवकर सांगा, लवकर सांगा. तुम्हाला माहित नाही, जाऊन द्या, मी सांगतो मला, जाऊन द्या, मी पण नाही सांगत, तुम्ही ओळखा कुठे आहे आपण. मागून गाडी तर येत नाही, सकाळ सकाळचं वातावरण म्हणून, पण समोरून गाडीवर राहिले होय. ट्रकवाले सकाळ सकाळी निघतात आपल्या डेस्टिनेशनवर, आणि आपलं डेस्टिनेशन परत जिथं आहे तिथं आलोय आपण. फक्त एक लांब चक्कर मारून आलोय, असं लांब चक्कर मारून आलोय, बाकी काय नाही. हा ना राव, जावं जावं तर कुठं आपण जायचं, कुठं भाई आपण कुठं जायलाच नाही. हे नगरच्या नगरमधूनच कोंबून राहिलो आपण भाई. एकदा लायसन्स निघलं ना भाई, खतरनाकमध्ये खतरनाकमध्ये लायसन्स निघलं ना भाई, पूर्ण हिंडू भाई, पूर्ण भारत हिंडू आपण. पहिले तर पूर्ण महाराष्ट्र हिंडू, मग नंतर आपण पूर्ण भारत हिंडू भाई. एक्सप्लोरर, ट्रॅव्हलर ते सगळं व्हायचं आपल्याला, सगळंच म्हणजे सगळंच व्हायचं.
तर माझी श्रीराम चौक आहे मित्रांनो, हे मागचं ते चौक होतं ते श्रीराम चौक आहे. आपण आता सरळ चाललोय आणि कुठं चाललोय ते आपल्याला नाही माहिती, जाऊन नाही तिथं रस्ता भेटेन. आणि पुढं मित्रांनो पोलीस चौकी, पोलीस चौकी. भाय गाया उठल्या, भाय गाया उठल्या. ओ भाय रॉट व्हीलर भाय असं सोडलंय त्याला, कोणाला फाडणार बिडणार नाही काय, पूजा करेन का ते? काय खतरनाक रॉट व्हीलर दिसतंय ते. राव काय लोक ते असंच मोका दिलं सोडून भाई. रॉट व्हीलर आहे भाई ते. व्हिडिओ कसा वाटला आजचा? चांगला वाटला असेल तर एक लाईक करा, मित्रांसंग शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. बा काकाला गेलाय, तुम्ही म्हणता मला गेलाय.